प्रत्येक अल्टरनेट डेला येतो, म्हणजे रोज.
लगे तुझ संग हर एक लम्हा.
Welcome back to channel, welcome back to the new video. Good morning झाली, सकाळचे वाजले 9:45. समोर व्ह्यू, हे स्कूल एक. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे the day in my life, म्हणजे एक मेमरी म्हणा किंवा मग व्लॉगसारखंच बनवतो आहे की म्हणजे डे टू डे लाईफमध्ये कसं माझा डे पूर्ण स्पेंड होतो. So a day in my life in office आणि घरी आल्यानंतरसुद्धा, म्हणजे PGवर आल्यानंतरसुद्धा, PG तर दाखवलाच ऑलरेडी, बट संध्याकाळी आल्यावर प्रॉपर थोडा दाखवतो. काही एवढं खास नाहीच आहे या PGत, बट ठीक आहे. तरी पण आता चाललो आहे ऑफिसला. सो ऑफिसची पूर्ण जर्नी कंटिन्यू करू की कसं काय कुठं कुठं जातो मी आणि मग ऑफिसमध्ये काय करतो आणि पुढे काय काय करतो. So let's go. रूमवरनं जस्ट निघाल्यावर पहिला स्टॉप माझा हाच असतो ज्यूस प्यायला. So let's have sugar cane juice, उसाचा रस. सो हा प्यायचा आणि मग पुढे जायचं, ऑफिसला कंटिन्यू करतो. पण सर्वात पहिले मॉर्निंगचा हा ज्यूस आणि त्यानंतर पुढे ब्रेकफास्ट डायरेक्ट ऑफिसजवळ. इथल्या ह्युमिडिटीशी पंगा नसेल घ्यायचा ना तर स्टे हायड्रेटेड. म्हणजे mumbai आहे, इथं सकाळचे 9 वाजो, 7 वाजो, 8 वाजो हीट असणारच. म्हणून जितकं जास्त होईल ना तितकं जास्त हायड्रेटेड राहण्याचा प्रयत्न करतो मी. म्हणजे पाणी तर आहेच, पण एक दुसरं शुगर केन ज्यूस जो मला फार आवडतो. म्हणजे मी लिटरली कधी कधी 4, 5, 6 ग्लास कन्झ्युम करून जातो पर डे. स्टार्टचा तर हा एक ग्लास असतो आणि ज्या दिवशी मंडेला माझा फास्ट असतो त्या दिवशी 3-4 ग्लास तर कसेही होतात. बट असं ऑड डेला एक ग्लास सकाळचा, that's it. चहा कमी केला आहे कारण चहा हीट, परत वरतून पण हीट, कॉम्बिनेशन डेंजरस आहे. ॲक्च्युली चहा फार आवडतो, बट कॉम्प्रोमाइज करावं लागतील हेल्थचा विचार करता. सो हा एक ग्लास झाला. आता ऑफिस जवळ जाऊन ब्रेकफास्ट, कारण नंतर टाईम नाही भेटत. सो ब्रेकफास्ट केल्यानंतर डायरेक्ट लंच असतो, तो 1:30, 2, 3, कधी 4ही वाजता. सो म्हणून ब्रेकफास्ट केलेला चांगला. कधी आत्ता 10-1 वाजता पोचेल, 5 मिनिटात पोचेल, जवळच आहे ऑफिस आता तरी सध्या. नंतर तर काही सांगता येत नाही, बट let's see काय होतं. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की म्हणजे लोकलने ट्रॅव्हल केलं करत असेल हा असं, तर ते येणाऱ्या ब्लॉग्समध्ये येईल नाही का, की म्हणजे आता एकदम जवळ होतं आहे PG. मी खूप घाईत केलेलं ऑनलाईन वगैरे बघून. सो एवढं खास नाही, पैसे जास्त आणि काही म्हणजे एवढं वर्थ it नाही. सो चेंज करायचं आहे, बघू कसा प्लॅन होतो. एक 15 दिवसात आहे प्लॅन चेंज करायचा काहीतरी. Let's see. आता पोचतो ऑफिसला, मग भेटतो. एक ग्राउंड लागतं नाही का, इथं समोर आपला सूर्या दादा, सगळे म्हणजे ऑलमोस्ट टॉप जे क्रिकेटर्स आहेत आपले इंडियन क्रिकेट टीममधले, त्यांचे स्केचेस, ड्रॉइंग्स या पुलावर काढले. ब्रिज आहे आपला, ब्रिज कुठला आहे एवढा आयडिया नाही आणि त्याचं नाव काय ते पण नाही माहिती. सो चला आता ऑफिस सेकंड स्टॉप दाखवतो माझा. सेकंड स्टॉप मी कुठं थांबतो. हा ब्रिज चढणं सर्वात अमेझिंग पार्ट आहे, म्हणजे मला फार आवडतं असं जे स्टेअर्स असतात किंवा माउंटेन्स ट्रेक्स वगैरे करतो ना मी, जी मजा येते ना त्याच्यात तीच मजा आहे स्टेअर्स चढण्यात खालून वरती. म्हणजे हा ब्रिज आहे समोरचा आणि याच्या खाली जो रोड जातो त्या रस्त्याने मी येतो आणि मग कंटिन्यू करून आता परत हा ब्रिज खाली उतरून इकडं राईट साईडला जाणार, तिकडं ऑफिस आहे आपलं. पण आपला पहिले सेकंड स्टॉप मॅन्डेटरी आहे ऑफिसच्या आधी. सो यस, त्या सेकंड स्टॉपला भेटू डायरेक्ट. जो सेकंड स्पॉट मी सांगत होतो तो हाच आहे, महादेव. तो जय भोले, ओम नमः शिवाय. या स्पॉटबद्दल सांगण्याचं झालं तर जेव्हा नाशिकमध्ये जॉब करत होतो तेव्हा पण कपालेश्वर पाठीशी होते, पुण्यात गेलो तेव्हाही बाणेश्वर पाठीशी होते आणि आता mumbai त जॉब करतोय तेव्हा सुद्धा महादेव पाठीशी आहे. आणि इथं दत्ताचं मंदिर आहे मध्ये सुंदर. सो हा माझा दुसरा स्टॉप आहे. जेव्हाही सकाळी ऑफिसला निघतो, पहिला ज्यूस, सेकंड महादेव, महादेवाकडे प्रार्थना आणि मग डायरेक्ट ऑफिस. सो ऑफिसला पण अजून तिसरा स्टॉप आहे. सो तो तिसरा स्टॉप जाऊ, पहिले मी दर्शन घेतो व्यवस्थित, पाया पडतो आणि मग निघू आपण. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. आणि महादेवाचं असं आहे ना, कुठेही जाऊ मी पाठीशी असतात भाई. बाप्पा आणि बाप्पाचे पप्पा यांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर तोपर्यंत कितीही काही झालं, कितीही सो कॉल्ड नजर काय होत नसते आपल्याला, नाही का? म्हणून एकदम चिल आहे मी लाईफ.
वाला मालूम है ना, हम दूसरी वाला उसका भाई.
अरे यार, ऑफिस, गणपती बाप्पा. दुकान चालू करते.
सकाळचा जो तिसरा स्टॉप होता तिथं मी नेहमी ब्रेकफास्ट करतो. नेहमी म्हणजे रोज नाही, बट अल्टरनेट डेजला कधी तो दाल वडा, मेदूवडा, कधी पोहे असं. आणि नंतर ऑफिसमध्ये गेलो, ऑफिसचं वर्क स्टार्ट केलं आणि आता लंच टाईम झाला. सो लंच टाईममध्ये मोस्टली मी टिफिन मागवतो. एक मित्र आहे माझा, तो बऱ्याच लोकांना टिफिन्स प्रोव्हाइड करतो. सो त्याचाच टिफिन येतो, बट मी आज कॅन्सल केलेला आणि त्या टिफिनच्या जागी आज जी माझी टीम आहे, टीम नाही म्हणता येणार, सगळे वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये, बट त्यांनी डिसाईड केलं की आज आपण लंचला जाऊ बाहेर. सो तिथं हॉटेल विरंगुळा म्हणून आहे, तिथं आलो आहे. आता बघू लंच करू. तसा माझा काही प्लॅन नव्हता, बट त्यांनी डिसाईड केलं. म्हणजे ॲक्च्युली टीम नाही, सगळे वेगवेगळे टीम्समधले, बट जॉईनिंग काहींची त्यांची एकत्र झालेली. माझे तर वेगळेच आहेत अजून कलिग्स, पण हे पण आहेत. सो माझे टीममधले 2-3 जण होते, ते इथं आहेत आणि मग त्यांचे पूर्ण अशी ओव्हरऑल आहेत 9-10 जण आहेत. सो ते सगळे आम्ही लंचला आलो आहे. आता लंच करू आणि काम तर ऑलमोस्ट डन आहे, मग बघू निघायचं काय प्लॅन ठरतो. Let's see, आता जाऊ. So this is the lunch. So just पोहोचलो पीजीला आणि जो लंचचा प्लॅन केला तिथं पण शूट नाही करता आला आणि ऑफिसमध्ये पण मी जास्त करत नाही, कारण तसं अलाउड नाही असं नाही, कोणी बोलायला नको, त्यामुळे मी जास्त काही ऑफिसमध्ये शूट करत नाही. जे काम होतं ते डन केलं, निघालं, बास. बाहेर जास्त शूट करतो, पण एक ओव्हरऑल डेमध्ये माझा कसा जातो, काय जातो, स्पेंड होतो ते दाखवायचं होतं. सो यस, आता जस्ट आलो पीजीला, फ्रेश वगैरे होतो, थोडासा व्लॉग्स एडिट करायचे मागचे ते करतो आणि मग रात्रीचं कंटिन्यू करू आपण. पण तेच लंच एकदम अनप्लॅन होता, काही बाहेर खाली जायचं म्हणजे ऑफिसच्या खाली हॉटेल्स आहे तिथं जायचं काही प्लॅन नव्हता, बट इन्स्टंट ठरला. नाहीतर मी टिफिन मागवतो. एक आहे फ्रेंड ऑफिसमधलाच, तो खूप साऱ्या म्हणजे जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी टिफिन आणतो, म्हणजे टिफिन सर्व्हिस आहे ॲक्च्युली त्याची. सो त्याच्याकडनं मी टिफिन घेतो दररोज, बट आज नाही घेतला कारण लंचचा इन्स्टंट प्लॅन झाला हे बाकीच्यांचं सगळ्यांचा. सो त्यांच्यासोबत म्हटलं चला जाऊन येऊ. सो तो झाला. आता रात्रीचा बघू काय प्लॅन ठरतो, पण आता तरी जस्ट आलो आहे, फ्रेश होतो, जे पेंडिंग काम आहे ते करतो आणि मग भेटू आपण डायरेक्ट फ्रेश वगैरे झाल्यावर संध्याकाळी जेवायला जाताना. Okay, bye. So yes, रात्र झाली ऑलमोस्ट, वाजले आपले 10. एडिटिंग करत होतो, टाईमच कळाला नाही. आता चाललो आहे जेवायला. जेवायची लास्ट स्पॉट बघा कसा आहे माझा, कोणता आहे. सो हे समोर स्टेशन, इथं आपला दालचा राईस, इथं आपला आणि आता बसून मस्त इथं मी असं खातो बसतो. हीच लाईफ आहे आपली. म्हणजे इथं बसून असं आपला मस्त पद्धतशीर खायचा. पण सीन असं आहे, मी तर प्रत्येक अल्टरनेट डेला येतो, म्हणजे रोज तेच तेच खाऊन ना बोर होतो माणूस, म्हणजे मी तरी. सो मी काय करतो, एक दिवस हे कधी इथं पिठलं भाकरी पण भेटतं ते पण खातो, कधी दालचा राईस खाते का, किती क्यूट आहे बघा ना, मांजर आहे मागे. तो अशी लाईफ आहे. कोणाला वाटतं मुंबईतल्या भारी आहे, म्हणजे भारी म्हणजे ॲक्च्युली मजा तर येते ही लाईफ जगायला. आणि ॲक्च्युली मी हॉटेलमध्ये जाऊन खाऊ शकतो भाजी, चपाती भाजी किंवा पूर्ण आपला जो जी आपली पूर्ण थाळी असते ती खाऊ शकतो. मला माहीत नाही आवाज कितपत येतोय, बट ट्राय करतो मी की आवाज पूर्ण यावा, रेकॉर्ड व्हावा. खूप गडबड गोंधळ आहे इथं. सो यस, पण ना रोज चपाती भाजी खाऊन किंवा साजूक तुपातला आपला जो वरण भात असतो तो माझा खूप फेवरेट आहे. पण सीन असा आहे, मी तो जर अतिप्रमाणात खाल्ला ना, मला माहिती आहे की मला हेट होऊन जाईल. हेट नाही म्हणताय ना, पण जो हाईप आहे ना माझ्या मनात तो चालला जाईल. म्हणून मी तर आता भातच खातोय दालचा राईस म्हटल्यावर. पण ते जो हाईप आहे पुरणपोळीचा, साजूक तुपातली पुरणपोळी, दाल राईस, हे खूप मना जिव्हाळ्याचा विषय नाही का माझा, तर तो त्याचा हाईप कमी नाही होऊ देण्यासाठी मी चेंज करत राहतो. एक दिवस हे, एक दिवस ते, त्यात ऑप्शन नाही. अजून 15-20 दिवस फिर मजे करेंगे, फिर मजे करेंगे. तो अशी लाईफ आहे, हार्डबीड काही नाही, मजा येते याच्यात बी जगायला. रोज त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण्यात काही अर्थ नाही. असं रेल्वे स्टेशनच्या बाहेर बसून जेवणं हे काय आज नाही करत आहे. नाशकातही केले, पुण्यातही केले, mumbai राहिली होती, सो मुंबईमध्ये पण करतोय. सो अशी लाईफ आहे आपली, सकाळपासून रात्रीपर्यंत. A whole day in my life, a day in my life record करण्याचा प्रयत्न केला, कारण ही मेमरी आहे. पुढे जाऊन 5 years down the line जेव्हा मी हा व्लॉग बघेल, मला माहीत नाही हा किती याला व्ह्यूज जातील काय जातील माहीत नाही, खरंच नाही माहिती. पण 5 years down the line जेव्हा मी हा व्लॉग बघेल, हे जे स्ट्रगल बघेल, थोडं प्राऊड फील येईल, तेव्हा मी हे सगळं नसेल करत मे बी. पण याच्यात वेगळीच एक काय बोलतात त्याला, क्रेज म्हणा किंवा ॲडव्हेंचर आहे. ॲक्च्युली ॲडव्हेंचर बंद आहे आपलं ट्रेकिंग वगैरे, पण असं ॲडव्हेंचर चालू आहे. यस, मजा येते. आता मी खातो, नाही तर मी बडबडच करत राहील, संपणार नाही. तो बघायचं मागे. सो खाऊन झाल्यावर बोलतो मी.
दिवसाचा तिसरा, third glass of the day, तिसरा glass. So yes, third glass of the दिवस, तिसरा ग्लास या दिवसाचा. याच्यावरच लाईफ चालली आहे आता तरी. आणि जाताना बोललो आता, पहिले रस खतम करतो. आलो परत रूमवर, डायरेक्ट झोपायचं. पण तिथं जे खात होतो ना मी, म्हणजे स्टेशनच्या बाहेर, ती गोष्ट एक रिअलाईज करून देते की म्हणजे ग्राउंडवर राहायचं. म्हणजे काही ज्ञान वगैरे देतोय असं नाही, ज्ञान द्यायला मला आवडत पण नाही, पण खरंच मनापासून ती गोष्ट मला फील होते की यार, म्हणजे किती मोठं झालं ना की स्टेशनच्या बाहेर आपण जेवतोय. ती गोष्ट आपल्याला रिअलाईज करून देते. म्हणजे किती मोठं झालं तरी अजून खूप काही करायचं आहे. म्हणजे असं नाही की मी हॉटेलला जेवू नाही शकत, जेवू शकतोय, बट त्याच्यात पण माझे एक ॲडव्हेंचरवाला फील येतो, ती एक प्लस पॉईंट. दुसरा, तो नेहमी आपल्याला ग्राउंडेड ठेवतो की आपण काय आहोत, कुठे आहोत, याचं आपल्याला म्हणजे ती अनुभूती करून देतो. यस, आणि that's it. हा व्लॉग एंड करायची वेळ आली. हा होता माझा a day in my life currently. Maybe 15 दिवसांनी तो वेगळा असेल, तेव्हा वेगळं काहीतरी शूट करेल आणि वेगळं हे करेल. पण हे जे स्ट्रगल आहे ते पुढचे 5 वर्ष डाऊन the line माझ्यासोबत राहील, 10 वर्ष राहील. म्हणजे जेव्हाही कधी मी बघेल हा ब्लॉग की काय मी कशातनं गेलो होतो ते दिसेल, म्हणून मी ब्लॉग करतो. नाहीतर मला व्ह्यूजची काही एवढं हे नाही की व्ह्यूज किती जातील काय जातील माहिती नसतं. मी जस्ट बनवतो बनवतो रँडम व्लॉग्स जे मला आवडतं. सो यस, व्लॉग एंड करायची वेळ आली. भेटून पुढच्या व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, जय श्रीराम.
लगे तुझ संग हर एक लम्हा, खो न जाऊं मैं तुझ में कहीं।